पाचला ग्रेग चॅपल आपला कोच झाला आणि तिथल्या वाटोलाच झाला आपला. तसं स्लीपर सेल्स असतात आतंकवाद्यांचं, तसा ह्यो चॅपल मला तर वाटतं बाहेर देशातल्या इंडियाच्या टीमचा वाटोला करायला आलेला होता. चॅपलचा असा म्हणणं होता का मला हे सिनियर प्लेअर नाही पाहिजे, गांगुली सचिन बिचिन, मला यंग टीम पाहिजे. दोन हजार सातच्या वर्ल्ड कप हो नाही हो नाही करून यांनी आपल्याला याच्या मुलं हरलो आपण, याच्या कोचिंग मुलं हरलो. तर यांनी bcci मेल केला का गांगुली सायको, गांगुली मेंटली म्हणजे मेंटली आणि फिजिकली फिट नाही टीम संभलाला ना. गांगुलीला कॅप्टनशिपला हाकलला जातं, कारला जातं गांगुलीला. तर इथल्या डाऊनफॉल सुरू होतं गांगुलीचा. तर पुढचा यो जो टाइम ह गांगुलीचा दोन हजार पाच नंतरचा, गांगुली डायरेक्ट मॅची खेळणंच बंद करतं. त्याच्यानंतर मध्ये त्याचा थोडाफार कमबॅक होतो दोन हजार सातच्या वर्ल्ड कपमध्ये, वन डे वर्ल्ड कपमध्ये, पण चॅपल कोच होता. पण नंतर bcci पण समजतं का चॅपलचा काहीतरी राजकारण आणि त्याच्यामुळे चॅपल हाकलतात. पण गांगुली दोन तीन वर्षांना आवरा फ्रस्ट्रेट झालेला असतं मेंटली, की त्याला कॅप्टन्सीला काढून टाकलेलं असतं आणि सगळ्या गोष्टी त्याच्याबरोबर होत असतात, त्याच्यामध्ये त्याचा फॉर्म पण गेलेला असतं. या सगळ्या गोष्टींमुळं तो डायरेक्ट रिटायरमेंट घेतो दोन हजार आठला, I think दोन हजार हा दोन हजार आठला धोनीच्या कॅप्टन्सीमध्ये.